याच्या-त्याच्यावर चिडून काहीच उपयोग नाही, आपले दुःख आपलेच राहणार. मानसशास्त्र सांगते की राग हा एक स्वाभाविक मानवी भाव आहे, पण तो व्यक्त करण्याचा योग्य मार्ग नसल्यास तो आत्मविनाशक ठरू शकतो. एखाद्या व्यक्तीवर किंवा परिस्थितीवर चिडण्याने आपल्या दुःखाची तीव्रता कमी होत नाही, उलट ती वाढते. चिडचिड ही आपल्या विचारसरणीवर अवलंबून असते. आपले दुःख इतरांवर टाकण्याने ते हलके होत नाही, त्यावर योग्य विचार करून मार्ग काढावा लागतो. संशोधन असेही सांगते की दीर्घकाळ तणाव आणि राग मनात साठवून ठेवण्यामुळे हाय ब्लड प्रेशर, मानसिक अस्वस्थता आणि सामाजिक तणाव वाढतो. त्यामुळे बाहेरच्या परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करण्याऐवजी स्वतःच्या भावनांवर नियंत्रण ठेवणे अधिक प्रभावी ठरते. स्वतःला समजून घेऊन भावनांची योग्य हाताळणी केल्यास मानसिक शांती मिळू शकते. रागाच्या ऐवजी स्वीकार, संयम आणि सकारात्मक संवाद यावर भर द्यावा. त्यामुळेच खऱ्या अर्थाने मनशांती मिळते. धन्यवाद.